प्रादेशिक नारळ संशोधन केंद्र रत्नागिरी.
मित्रांनो, आपण आता नारळ संशोधन केंद्र रत्नागिरी येथे जात आहोत. नारळ संशोधन केंद्राकडे जाताना हा मुख्य रस्ता म्हणजे भाट्ये ब्रिज. भाट्ये ब्रिजच्या डाव्या साईडला राजीवडा गाव आहे. भाट्ये ब्रिजच्या उजव्या साईडला मांडवी गाव आहे. हा ब्रिज खाली ही संपूर्ण राजीवडा खाडी आहे व पुलावरून येथील माणसं येथे फिशिंग करतात. भाट्ये गावात जाण्यासाठी मुख्यतः भाट्ये ब्रिजचाच वापर केला जातो. हा ब्रिज संपताच उजव्या साईडला हे भाट्ये बीच आहे. ह्या रस्त्याच्या उजव्या साईडला ही सगळी सरूची झाडं आहेत व याला सरूबन पण म्हणतात. या रस्त्याहून आपण झरी विनायकला पण जातो.
नमस्कार मित्रांनो, मी मोहसिन, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलला. तुम्ही बघत आहात mohsinvlogs zero seven. आज आपण आलो तिथे रत्नागिरीमध्ये नारळ संशोधन केंद्र भाट्ये येथे आलो आहे. आपल्याला एक चार पाच झाडं पाहिजे होती मसाल्याची, ती बघण्यासाठी आलो आहोत. हे बघा, ही नर्सरी माझ्या पाठी तुम्ही बघत आहात, ही सगळी नारळ संशोधन केंद्र आहे. हा सगळा हा इथे ऑफिस आहे समोर. आणि आता मी आलो ह्या गेटवरून. इथे गेट आहे, हा इथे गेट आहे, इथे ही बस बघा गेली, इथे गेट आहे. त्याच्या पलीकडे आपण जर गेलो तर तिकडे रत्नागिरी अरबी समुद्र भाट्ये बीच लागतो. त्याच्या अपोजिट साईडलाच ही नर्सरी आहे व आपण इथे ते चार पाच झाडं पाहिजे होती, त्याच्यामुळे आपण आलो होतो तो झाडं बघण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता किती मोठी मोठी झाडं आहेत तिथे सगळी. ही नारळ संशोधन केंद्र असताना ते भरपूर मोठी झाडं आहेत. त्या साईडला सगळे हे आहेत, ते पण लोक कोण दिसत नाहीत आता. तर मला ऑफिसला जायला लागेल आणि ऑफिसला जाऊन तिकडे विचारायला लागेल की काय कुठचं झाड आहे, काय आहे ते सगळं आता मला तिकडे जाऊन विचारायला लागेल. तर मी तिकडे जाऊन तुम्हाला दाखवतो कसं काय आहे ते. मित्रांनो, ही जी काय तुम्ही झाडं बघताय ती झाडं सगळी लिलीची आहेत, लिली फुलांची झाडं आहेत. एक प्रकारचा अननस टाईपच वाटतंय ते, पण ते लिली फुलाची झाडं आहेत. हे बघा, मध्ये मध्ये ही लावलेली आहेत सगळी.
फुलांची आहेत झाडं ही.
मित्रांनो, मुख्यतः हे नारळ संशोधन केंद्र नारळासाठी प्रसिद्ध आहे व येथे नारळाच्या वेगवेगळ्या जातींना तयार केले जाते व येथे भरपूर प्रकारचे नारळांची झाडं आहेत. मित्रांनो, येथे नारळावरती संशोधन केले जाते व वेगवेगळ्या प्रकारच्या जाती तयार केल्या जातात. मित्रांनो, तुम्ही जिथे बघाल तिथे सगळीचकडे नारळाची झाडं आहेत व त्याच्यामध्ये मसाल्याची पण झाडं आहेत. आता आपण रोपवाटिकाकडे जात आहोत. ही सगळी नारळांची झाडं आहेत.
मित्रांनो, ही सगळी झाडं जी आहेत ती नारळाची झाडं आहेत. त्याच्यामध्ये मध्ये मध्ये ह्यांनी आंतरपीक म्हणून मसाल्याची झाडं पण लावली. ही सगळी मोठी मसाल्याची झाडं आहेत. मला वाटतं हे धा हे दालचिनीचं झाड आहे. दालचिनी, जायफळ, काळीमिरी, त्याच्यानंतर वेलची इत्यादी प्रकारची सगळी झाडं इथे भेटतात. हे बघा, भाट्ये बीचला लागूनच अपोजिट साईडला हे नारळ संशोधन केंद्र आहे. किती मोठं आहे बघा. जिथे जाऊ तिथपर्यंत भरपूर मोठं नारळ संशोधन केंद्र आहे. त्याच्यामध्ये मसाल्याची झाडं आहेत. मसाल्याच्या झाडांमध्ये आता बघितलं आपण, हे बघा दालचिनी, त्याच्यानंतर जायफळ, त्याच्यानंतर सुपारी, त्याच्यानंतर वेलची इत्यादी प्रकारची झाडं सगळे आहेत तिकडे. हे दालचिनीचं मातृवृक्ष आहे, दालचिनीचं झाड आहे. वेल्वेट ॲपल म्हणून एक झाड आहे बघा, हे कसलं आहे वेल्वेट ॲपल.
हे बघा, ही सगळी नर्सरी आहे, ही पूर्ण नर्सरी आहे.
मित्रांनो, हे कलमांचे रोपे विक्रीचे दर आहेत. मित्रांनो, तुम्ही येथे झाडे घेण्यासाठी आलात तर हे दर बघून तुम्हाला झाडे निवडण्यात सोपे होईल व तुम्हाला सोयीस्कर. मित्रांनो, हे सुपारीचे झाड आहे. मित्रांनो, हे नारळ संशोधन केंद्राचे मुख्य ऑफिस आहे व येथूनच नारळाच्या झाडाची व मसाल्याच्या झाडांची विक्री होते. ही सगळी मसाल्याची झाडं आहेत. याच्यामध्ये सुपारी, चिकू, दालचिनी, जायफळ आणि कालीमिरी ही झाडं सॅम्पलला ठेवलेली आहेत.
मित्रांनो, ही दालचिनी आहे, तेजपत्ता आपण बोलू शकतो ह्याला. ही रोपं भेटतात इथे. हे जायफळ आहे, इथे परत तेजपत्ता आहे, दालचिनी भरपूर प्रमाणात इकडनं तेजपत्ता, जायफळ, सुपारी ही रोपं जातात. ही सुपारीची रोपं आहेत बघा मित्रांनो, सुपारीची रोपं आहेत. आणि त्या साईडला ते दिसतंय ते सगळं काली मिरी आहे. हे सगळं दालचिनी आहे, सुपारी आहे. हे बघा नारळ बघा, नारळ संशोधन केंद्रामध्ये आलो पण नारळ बघा किती आहे, भरपूरसे नारळ आहेत. सगळी नर्सरीच नारळ संशोधन केंद्र म्हणून ओळखली जाते.
ही रोपं कालीमिरीची आहेत. तुम्ही बघू शकता ह्याला किती छान कालीमिरी झालेली आहे.
मित्रांनो, मी झाडं बघितली आणि आता झालं आहे माझं, तर आता मी निघणार आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.